नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेवरील असणारा पाउंड्री मिलिडिओ, पानावरील येणारे टिपके, मूळकूज यासाठी आज आपण जाणून घेऊया क्रिस्टल कंपनीचे बाविस्टीन. बाविस्टीन हे अतिशय उत्कृष्ट बुरशीनाशक आहे व यामध्ये आपल्याला कार्बनडायझम पन्नास टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघावयास मिळते. डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन म्हणजे पावडर फॉर्ममध्ये आपल्याला हे बघावयास मिळते व हे अंतर्प्रवाही बुरशीनाशक असल्याकारणाने आपल्याला खूप चांगले याचे रिझल्ट बघावयास मिळतात. हे आपण ड्रेंचिंगच्या माध्यमातून पण याचा उपयोग करू शकतो, फवारणीच्या माध्यमातून पण आणि बियाला चोळून पण याचा उपयोग केला जातो. त्यामुळे हे बाविस्टीन अतिशय उत्कृष्टपणे रिझल्ट देते व हे कोणकोणत्या रोगांवरती काम करते, जसे की पाउंडरी मिलिडिओ असेल, मुळकूज असेल व पानांवरील टिपके असतील यासाठी चांगल्या पद्धतीत काम करते. हे कोणकोणत्या पिकांवरती काम करते आपण जाणून घेऊया. हे गहू असेल, भुईमुंग असेल, कापूस असेल, भोपळा असेल, वांगी, द्राक्ष, गुलाब यावरती चांगल्या पद्धतीचे याचे रिझल्ट आपल्याला बघावयास मिळतात व याचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम घ्यावे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब.